होतंय की तुला.
हा ना,
मेकअप
छान दिसती बघा.
मला साधं आवडतं.
<laughs> यांच्या नातीचा फोन आला. या हळूहळू. एमोरियन मॉल.
मी छोटी नाही.
आता आम्ही निघाले.
मी ना अर्जंटली निघालो आहे, कारण आईची तब्येत खराब झाली आहे, तिला सफोकेशन.
पुढे बघ ग.
हॅलो, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र कर, जय महाराष्ट्र. ना सकाळचे 11 वाजले आहे. आम्ही इकडे झालो आहे रेडी, इकडे बघा. आणि आता आज आम्ही चाललो आहे फिरायला. आणि कुठं चाललो आहे सांगते. ते असं ट्रॅम्पोलिंग माहीत असेल तुम्हाला सगळ्यांना, घरी आहे ना लाडूचं ट्रॅम्पोलिंग, ते उड्या मारायचं. तसं इथे खूप छान आहे ते. तिथे अडल्ट पण खेळू शकतात, म्हणजे आम्ही सगळेजण खेळू शकतो. जरा यांना उड्या मारायला लावते तिथं जाऊन. व्हिडिओमध्ये कंटिन्यू आहे, यांची गंमत करूया. <laughs> सगळ्यांना सॉक्स घालायला लावणार आहे आता, तिथं सॉक्स घालायला लागतात आणि सगळेजण मजा करणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि तुम्ही एन्जॉय करा आम्हाला बघून, आमच्या उड्या बघून, ठीक आहे. आणि इकडे बघा, ही जी पर्स आहे ना, बघा किती छान आहे बघा. आणि ही पर्स तर तुम्हाला ऑनलाईन पण भेटेल, ठीक आहे. तर मी ही ऑनलाईन नाही घेतलेली, ऑफलाईन घेतली इथे मॉलमध्ये. तर 3500ची आहे. आणि ही तुम्हाला घ्यायची असेल, खूप छान आहे, खरंच घ्या, इतकी मस्त, एकदाच घ्यायची आणि चांगली घ्यायची. तर ऑनलाईन आहे, मी तुम्हाला लिंक देईल याची. तर आता आम्ही निघते सगळे, कोण कसं रेडी झालं आहे सगळं काही दाखवते तुम्हाला, व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू, ठीक आहे. तर चला, लाडू रेडी झाले आहे, पप्पा झाले रेडी, आमचे दाजी, विराज, बहिणीची मुलगी, आम्ही सगळे चाललो आहे फिरायला. तर हा व्हिडिओमध्ये इकडे विराज रेडी झाला आहे, इकडे पप्पा रेडी झालेत,
एक वाइप्स दो मुझे, जूता गंदा था.
इकडे लाड हाय की जे, हाय लाड, हाय. इकडे लाड पण रेडी झाले, हे पण झाले आहे रेडी.
हाय.
इकडे मेकअप चालला आहे मोठ्या बहिणीचा. तिची मुलगी तिला मस्त रेडी करते.
उगाच माझ्या मागे लागले सगळे. मला नाही आवडत.
बघा किती छान दिसती बघा.
मला साधं आवडतं. एवढं मेकअप आवडत.
तिला मेकअप केलेला आवडत नाही, तिची पोरगी तिला दरदरू मेकअप करते.
अगं मी वर बो घालते की चांगला.
काय नको बो घालू, थांब ती घालून देईन मस्तपैकी, छान घालून दे ग.
छान सूट होतंय की तुला.
हा ना,
मेकअप केलं ना, हे लावलं ना, लय छान दिसत.
मी नाही लावत घालायला, कधीच नाही लावत मी.
सूट होते पण तुला ते.
हा
प्लेन चेहरा आहे ना.
बाई गप्पा मारताय आमचे सासूबाई, खूप दिवसांनी आल्यात.
त्यांना म्हणत असतो की आपण काय ते येत नाही.
येत नाही ना. हा, आमचे दाजी सारखे म्हणतात आमच्याकडे येऊन राहा, आमच्या येऊन राहत नाही इथं, आरामशीर राहा माझ्याकडे, मी सांभाळतो. पण आमच्या काही येत नाही, तिला 3-3 जावं आहे सांभाळायला.
इथे उलट चांगलं मस्त राहायला, काय टेन्शन नाही, काय नाही.
वही तेच तर. ठीक आहे ना,
हा.
चला.
चला. <laughs> विराज गॉगल घातले आम्ही सरांनी. हा, फायनली इकडे दिव्या भारती रेडी झाली आहे.
दिव्या भारती.
<laughs> तू दिव्या भारती दिसायची पहिले लग्नाच्या आधी ना. <laughs> रेडी झाली आहे आता. दोघी कशी दिसताय या? हां, माझी आई आज कशी दिसते? आईला म्हणलं स्वेटर घालू नको तुला, माझे मिस्टर आईला नवीन स्वेटर देणार आहे आज घेऊन, त्याच्यामुळे जुना स्वेटर काढला आहे तिच्यावाला आज. इकडे लाडू बसली आहे. Hello, hi.
ते पार्सल आलं तुझं, ते फ्रॉक आली आज लगेच.
आली बाई फ्रॉक?
हा.
इतक्या लवकर आली?
हा.
ओ, माझ्या बहिणीने मुलीला फ्रॉक घेतली आहे, तर फ्रॉक आला आहे, पार्सल आलं बाई. बघा, माझ्या बहिणीने फ्रॉक घेतला आहे लाडूसाठी. ती मला म्हणली ऑर्डर दे. कसं आहे? छान आहे ना? कपडा पण छान वाटतो. हां, तू माझं बनवून दे मला. वाव, किती छान आहे कपडा बघ.
बबडीला असंच मागं म्हणलं छान वाटतंय बबडीला, छान कपडा मऊ येते.
किती छान आहे ग. बहुत अच्छा आहे.
येईल ना तिला बरोबर?
हा, एकदम मापात येईल तिला.
तुम्ही दोघी व्हिडिओ बनवा.
इकडे मी तुला बनवते. चला, लीजिए बेटा गॉगल.
धूप आ रही बेटा, लगा लो.
बाद में लगाऊंगी, गाड़ी में बैठ कर लगाऊंगी.
लग रहा.
तर आता आम्ही आलो आहे इथे एका ठिकाणी. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं ट्रॅम्पोलिंगला, पण आम्ही दुसरीकडे टाईम झोनला आलेलो आहे दुसरा गेम खेळायला. तिकडे कसं आई ते खेळले नसते ना, तर इथे दुसरी गेम आहे, तर इथे आम्ही आलो आहे. नंतर प्लॅन आमचा चेंज झाला आहे. तर आता आम्ही इथे आलो आहे. बघा ना, किती छान आहे. पार्किंग पार्किंग केली.
नवीन युग बघा हा कसं आहे, सगळ्या खुर्च्या, दुकानं वगैरे गार्डनपेक्षा इथं फिरायला वाटते.
सगळं बघा म्हणताय दाजी, <laughs> सगळं बघा.
ते सांगतो ते व्हिडिओ काढायला.
चला, ओ टाइम झोन इकडे बघा. सबका बनाऊंगी. हा, ओ वाव, किती छान ना.
मध्ये आलोय मेमोलियन mall.
हा, Memorial mall,
हा, Phoenix mall Wakad या ठिकाणी आलेलो आहे.
Phoenix mall Wakad.
मस्त मजा येते.
तर आता आम्ही सर्वजण ही गेम खेळतोय, पण मला व्हिडिओ बनवता येणार नाही कारण मी पण खेळणार आहे गेम. या कुठला गेम आहे ना, तुम्ही राहा व्हिडिओमध्ये, आम्हाला पण माहीत नाही आहे. मी तुम्हाला दाखवेन हे नक्की काय आहे आणि कसं खेळायचं आहे, तर हे सगळं दाखवेल मी तुम्हाला. आणि तिकडे पण आहे, खूप छान आहे, ते पण आम्ही खेळणार आहे, ते पण दाखवेल तुम्हाला. हां हां, तिकीट लेना आहे, रुकिये, तिकीट लेना आहे. इकडे विराज बसलाय, दाजी बसले, हे बसले, पप्पा इकडे बसलेत. बघा.
भीती वाटते ते असं अंगावर साप बीप येतोय. मी नाही खेळवते, मी हातात धरून बसती. लाडूला फक्त बसवलंय.
अरे पहनो ना आप भी.
नाही यार, बहुत डर लग रहा है वो कुछ.
अरे पहनो, चुप करो, पहनो जल्दी.
लाडूला फक्त बसवलंय इथं, कारण की ते लहान मुलांना नाहीये आणि खूप डेंजर आहे, खूप डेंजर. नाही, मी थोडं थोडं बघते बाबा, ते असं पाण्यामध्ये पडल्यावर दाखवतात, ते खूप डेंजर आहे.
लाडो को पहनाओ ना फिर.
नाही यार, डर जाएगी बच्चा.
नहीं डरेगी वो बहादुर है.
काय आता? आय नाही गेलं, नाही गेलं, टाक. Very good.
अरे बाप,
अरे बाप, सब डाल दिया, सब डाल दिया उसने.
एक नंबर.
स्टार्ट. नाही गेला, नाही गेला.
तिने गेला घालवली.
काकांना खेळू दे आता, काकांना.
इकडे पप्पा बसले, पप्पा पप्पा लाड.
पुढे बघ ग.
तर आता आम्ही ना अर्जंटली निघालो आहे, कारण आईची तब्येत खराब झाली आहे, तिला सफोकेशन होतं आहे आतमध्ये. ती म्हणली तिथून काढा म्हणे मला पहिले बाहेर. तर आम्ही सगळे आता निघालो आहे. तिला बाहेर बसवलं होतं एका ठिकाणी, तिला कसं तरी व्हायला लागलं कॅन्टीनमध्ये, पण तिथं पण तिला त्रास व्हायला लागला आईला. मग आम्ही आता सगळे ना चल सगळे बाहेर निघतो पहिले रुव्याच्या. तिला सवय नाही ना आईला, त्याच्यामुळे तिला त्रास व्हायला लागला. चल, काय झालं?
मैं लगी थी खतरनाक बबल गेम में और गाड़ी था.
घबराट हो रही थंडी. हां,
इतना खतरनाक बबल गेम में और खतरनाक गेम में चलो ना, और खतरनाक गेम में.
थंडी वाजली.
हा, जाने का, जाने का.
चल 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 चला, निघालो आम्ही बाहेर. पहिले बाहेर निघतो, तिला सफोकेशन होतंय बघा. मी काल आलतो ना तिथे चालतो वरती, टाईम झोन इथेच आहे वरती. आता निघालो आहे, कार येते, आईची तब्येत खराब झाली ना, आता निघालो आहे. आई आता बरं वाटलं का गं? आता बरं वाटलं? काय होतंय, दुखतंय? मग आता घरी जायचं का जेवायला जायचं बाहेर? जेवण करायचं का? हां तिथं असेल ना, काही नाही.
तुला स्वेटर दे बाई पहिले.
स्वेटर घेऊ आता, जाताना घेऊ स्वेटर. मला वाटलं एवढं गरम होतंय काय, एवढं गरज नाही पडणार, जाताना घेऊ ना. इथे घेऊ स्वेटर. आईला स्वेटर घेतोय. लय पाऊस आला बाबा. बघा दुकानात थांबलो आईला स्वेटर घ्यायला, पण दुकानामध्ये स्वेटरच नाही भेटला आम्हाला. नाही म्हटले लेडीज स्वेटर.
बरं नाही तर घरी आता
पाऊस आला, गाडीत सगळे बसलेले तिकडं. हे बघा पाऊस बघा. आणि आईला थोडा जरी पाऊस लागला ना लई सर्दी होती आईला. आलो आम्ही, पाऊस. चल ये ये ये. किती पाणी बाई. विराजला बाहेर उतरवलं, आम्ही बसलो आतमध्ये.
इथे गेले.
ये ना, ये ना, <laughs> ये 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 ये. सगळे बुट बोलले आले ग लेकराचे.
आता आम्ही निघालोय हॉटेलला जेवण करण्यासाठी.
आजीला माझ्या मांडीवर बसवले. <laughs> दाखव.
ये बच्ची की वो इसकी शादी वही करना ना जहाँ जॉब वॉब करना।
तर आता आम्ही आलो आहे बिर्याणी हाऊसला.
जैसे हम लोग बगल से आते थे खाने के लिए, तो हम लोग दोपहर में आते थे,
हे बघा. बरं वाटते ना आता?
वही 1-2 बजे,
बरी आहे ना? हां
4 बजे बंद हो जाता है, 7 बजे बंद।
बस ना विराज, ये.
अभी तो देखभाल के सब कुछ है,
हा एक तास बसायचं, 7ला चालू होणार आहे.
8 बजे से खुलेगा।
इकडे फोटो सेक्शन चालू आहे बघा. घ्या घ्या फोटो घ्या अजून.
मम्मी चलो थोड़ा सा आइसक्रीम दिलवा दो ना.
इकडं बघा ना. <laughs>
या फोनवर.
विराज घेतले का चांगले फोटो यांची नवरा बायकोचे? अजून पण माझा मेकअप आहे बघा.
मम्मी,
छान लावलं तिने, अजून पण नाही गेलं. 24 तास राहतं ते. जे मेकअपचं जे आहे ना, मी तुम्हाला दाखवला तिच्यावाला फोटो घेईन तिच्याकडनं, तुम्हाला पण दाखवून ते ब्लशचं.
ऐ, फोटो काढ आमचं दोन चार.
काय खरं नाही बा, आज खरं रिअल दिव्या भारती आज दिसायला लागले आज. होय दाजी, तुमची बायको दिव्या भारती.
थोड़ी रुकती है ना तो आते हैं।
ती माधुरी आहे का दिव्या भारती?
<laughs> माधुरी दीक्षित आहे. माधुरी दीक्षित आहे. पाहिलं का? आता विराज करतोय.
हाँ बेटा, आपको तो मैं हमेशा
हा एक नंबर दिसतंय.
नहीं, बिल्कुल नहीं, आपको तो सब कुछ।
छान आला. आई थंडी वाजत नाही ना आता? बरी आहे ना?
तुझ्या आई संग घेऊन ये फोटो.
ये ग.
जा तिला ओले आले तिचे कपडे म्हणून ती बसली शांत. तिथंच उभा राहा, तिथंच उभा राहा दाजी. हां काढा सासूबाई संग काढा.
हा
हा जा, माझा नवरा पण येतोय फोटोमध्ये.
हा तो ब्या.
जा पापा बी आ रे.
वो मत दिखाओ, आप देखो.
तर आता आम्ही आलो आहे माझ्या मिस्टरांच्या मित्रांच्या घरी, कारण की त्यांना आम्हाला त्यांचा फ्लॅट बघायचा होता आणि हॉटेलच्या बाजूलाच यांचा फ्लॅट आहे आणि हॉटेलमध्ये आई आणि विराज बसले आहे. तर म्हटलं आपण आलोच आहे, तर माझे मिस्टर म्हटले माझ्या मित्राला भेटू. हे त्यांचा फ्लॅट आहे आणि त्यांची वाईफ आम्हाला त्यांनी नाश्ता वगैरे दिला आहे. हे त्यांचे वाईफ आहे, त्यांनी आम्हाला नाश्ता वगैरे दिला आहे आणि आम्ही नाश्ता केला आणि निघालो आहे फ्लॅट बघून. तर हे बघायचं नाश्ता दिला आहे, नाश्ता केला, फ्लॅट बघितला आणि आता आम्ही निघालो आहे. आता आम्ही घेतली तंदुरी. आम्ही आलो आहे बिर्याणी हाऊसला. आई घेणार का तंदुरी चिकन? आईला व्हेज, इनका व्हेज भी दे दीजिए अभी. लाडू आइए यहाँ पे, हम खिलाते हैं आपको.
खीरा जो है ना, सिर्फ खीरा कट करके बच्चे के लिए चाहिए और कुछ बिना कुछ डाले हो जाए।
आईसाठी व्हेज आलंय, चाहिए तो ले लेगी. घे. हाय, इकडे बघा. हॅलो.
वेरी गुड, ना बहुत आ जाना आप गिर जाता।
चला आता आमचं जेवण झालं, आम्ही निघालो आहे. आई पाऊस अजून पण येतोय. आई रुमाल बांधून ये बाहेर आणि इथून हळूच या पायरीवर या हळूहळू. आईला बोलवलं पण आईचे हाल व्हायला लागले. आईला नाही असं काही आवडत, तिला असं घर आवडतं, घरातलं साधं जेवण आवडतं. ते तिचे हाल व्हायला लागले. हा <laughs> कधी सवय नाही फिरायची, कधी कुठं नाही. चल, आणि आपल्याला वाटतं चला आलोय तर आईला घेऊन यावा, चांगलं वाटतं, आली तर बरं वाटलं, तिला फिरवावा असं वाटतं, आहे की नाही ग?
हा.
असं वाटतं आईने पण फिरावा, आमच्या संग एन्जॉय करावा, म्हणून मी तिला बोलून घेतली. घरी तरी काय करते म्हणलं, ये मी आहे तर 2 दिवस. चल.
विक्रम बड़ा नमस्कार कर रहा तुमको.
कोणती बाटली? वडायची बाटली आईची.
Received Paytm payment of 180.
ही पण घ्यायची का आई? आईच्या सगळ्या गोळ्या वगैरे घेऊन देते. आई जाणार आहे उद्या. <laughs> किती छान आहे बघ.
कुठं भेटलं काय कुठं भेटलं काय नाही, छान आहे ना.
<laughs> हा किती सुंदर आहे हा ना.
ते विकायला नाही आहे त्यांनी.
<laughs>
हे बघ, हे पण आहे बाहुल्या. हे बाटल्या द्या ना.
हा ही बाटली पण द्या,
कोणती पाहिजे? ही बी पाहिजे का?
ही पण द्या, ही पण द्या.
आधीचे ट्रायोहेल आणि हा फ्रिक्सन.
अजून काय घ्यायचं आई?
तेच आहे ना पण
बघू. आता आईच्या गोळ्या वगैरे सगळ्या घेऊन दिल्या. तर आम्ही निघालो आहे. स्वेटर आम्हाला काही भेटलंच नाही, आम्ही कितीतरी दुकानं शोधले, कारण की ते मोसम नाही आहे स्वेटर घेण्याचं आत्ताचं पावसाचं.
स्वेटर नाही भेटत पण रेनकोट भेटतात.
आता रेनकोट भेटतील.
आहे का स्वेटर इथं?
स्वेटर मिलेगा भैया? स्वेटर इसी में दिखाइए भैया.
कलर एवरेज है.
कलर नहीं चाहिए, लेकिन थोड़ा साइज छोटा चाहिए, ते बहुत बड़ा है.
फ्री साइज है.
हाँ.
साइज फ्री आता है.
फ्री आता है.
हे बघ, हा बी एक आहे नरम.
नहीं नहीं.
बरोबर आहे. काय जेवढी राहतीच लय बारीक साईज काय करायची पारी एवढी
बरोबर है ना? अच्छा, देखो
हा.
एवढी पाहिजे साईज.
बरोबर आहे.
इतना रहेगा.
बाईली मोठी आहे.
अगं काय राहून दे,
राहू दे घरात.
इतना बड़ा नहीं ना, बरोबर है.
मुडपता ती बाई.
मुडपतंय, भेटतच नाही स्वेटर राहायला चांगलं.
नाही.
नाही आई.
नाही उदर.
नाही आहे, नाही मिल रहा है. चांगलं स्वेटरच नाही. ते कसं आहे, ते किती मोठं आहे, अंगापेक्षा बोंगा जास्त.
काय करायचं
<laughs> ए, अंगापेक्षा बोंगा. <laughs> थांब आई, हात धर, गाडी ती.
झोपून.
चला, आता आम्ही निघालो आहे घरी. फक्त गोळ्या औषध भेटले, आईला स्वेटर नाही भेटलं.
डबी आहे का तुझ्या हातात?
आणि विराज आणि आई
बच्चा तो उस समय
डबी.
जाणार आहे.
एक बैग देना हमको, एक बैग देना तो कुछ
दोघांना बसून देईन बसमध्ये उद्या परवा उद्या असं. तर फायनली आम्ही आता घरी आलो आहे आणि <laughs> यांच्या नातीचा फोन आला आहे. दाखवा तुमची नात. नात बघा, आमच्या दाजींची नात आहे. अगं बाई, ती गावाला आहे ना, गावाला. <laughs>
बोला ते संग बोला. तसलाच आवडतं तिला. डिंग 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 डिंगलाच आवडतं तिला.
डिंग डिंग आवडतं, डिंग डिंग आवडतं तुला. हा, डिंग डिंग आवडतं.
तिला तसंच चालेल. डिंग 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 डिंग.
<laughs> यांची मुलीची मुलगी आहे. आमच्या गावाला दिलेलं आहे तिला ना, तुम्हाला माहिती आहे ना.
तेव्हा ना झिंग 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 झिंग
हा, <laughs> हे बघा बाबा कसे नाचताय.
ती बी नाचती.
त्या
<laughs> अगं बाई, ही पण नाचती बघा. <laughs> ती पण तिकडे नाचते अगं.
ती पण रोज त्यासाठीच करते व्हिडिओ कॉल.
हा का?
अगं बाई, बाई.
हे बघा बाबा, बघा, असे बाबा पाहिजे.
तिला तेच आवडतं.
तिला बाबा अशासाठीच आवडते.
तर फायनली आता आम्ही घरी आलो आहे आणि आता वाजले आहे 10 वाजले आहे रात्रीचे. तर थोडं हिला बरं आहे, कारण की ते मॉलमध्ये सफोकेशन झाल्यामुळे ना तिची तब्येत अचानकच बिघडली. त्यामुळे आम्हाला जे खेळायचं होतं आम्ही काहीच खेळलो नाही. थोडंफार गेम खेळला आणि फोन आला आम्हाला तिथून, तब्येत खराब झाली. मग आम्ही तसंच निघालो तिकडनं. मग जेवण वगैरे केलं, तुम्ही सगळं बघितलंच आहे, हो की नाही? आणि आता उद्याचा दिवस हे कधी पाठवायचं यांना?
कधी जायचंय का तुला?
उद्या नको, परवा.
परवा. तर परवा दिवशी आईला आणि विराजला बसून देणार आहे. घरी गेल्यावर विराज जाणार आहे हॉस्टेलला. असं तर तो व्हिडिओ येईलच विराज जाताना. <laughs> फायनली विराज जाईल परवा दिवशी. <laughs> बरेच दिवस त्याच्यानंतर पण तुम्हाला मी टाकला होता व्हिडिओ की विराज चालला आहे. त्याच्यानंतर पण 2-3 व्हिडिओमध्ये विराज आला आहे. तर अजून एका व्हिडिओमध्ये विराज येईल, तर येईलच तो पण व्हिडिओ लवकरच, ठीक आहे. आणि हे गेले का त्याच्या एक दिवसानंतर आमचं पण तिकीट आहे आणि आम्ही पण चाललो आहे परत कोलकाताला. तर परत ट्रेननीच जाणार आहे. <laughs> ठीक आहे, तर चला मग, बाय. <laughs> बाय.